दिवसाची सुरुवात येशूबरोबर. आपण बऱ्याच सुट्टीच्या दिवसामध्ये बघा, बरंच आपण साफसफाई करायला घेतो, घराची साफसफाई करायला घेतो. विशेष म्हणजे आपण मे महिन्यात ह्या सर्व साफसफाईची सुरुवात करतो आणि अनेक वेळा मग जुन्या गोष्टी, जुने सामानं सगळे बाहेर पडतात, जुने जुने फोटोचे अल्बम बाहेर पडतात आणि मग आपण ते ज्या जुन्या गोष्टी आहेत ते आपल्या एका वेगळ्याच आपल्याला ठिकाणी घेऊन जातात, आपल्या जुन्या घरामध्ये घेऊन जातात. जे घर आपल्याला आपलंसं वाटत असतं, ज्या ठिकाणी आपलं बालपण गेलेलं असतं आणि आपल्या जुन्या त्या आठवणी आपल्या त्या मनामध्ये येतात जुन्या घराच्या. बघा, पहिला पाऊस जर पडला आणि जर मातीचा वास तो आला तर आपल्याला तो वाससुद्धा मागे आठवणीमध्ये घेऊन जातो की आम्ही लहान असताना आम्ही ज्या लहानशा घरामध्ये राहायचो ती आठवण आपल्या मनामध्ये ताजी होते. आपल्याला ह्या आठवणी, हा वास जो आहे हा आपल्या गावच्या घरी घेऊन जातो. आपण आता बरेच जण नोकरीनिमित्ताने आपलं जे गाव आहे, आपलं जे जुनं घर आहे ते सोडून आपण दुसऱ्या शहरामध्ये जातो, बऱ्याचदा परदेशी निघून जातो, पण त्या घराची आठवण येत असते, कारण ते घर आपलं असतं आणि आपल्याला तेच घर हवं असतं. बघा, ते हवं हवं असतं. इब्री लोकास पत्र 11व्या अध्यायामध्ये आपण वाचतो की विश्वासणाऱ्यांसाठी पृथ्वी हे घर नाही आहे. आपल्याला जगिक जे घर आहे हे या ठिकाणी आहे, पण सर्वोत्तम आणि सार्वकालिकसाठी जीवनासाठी जे घर आहे ते इथं नाही आहे. आपलं घर जे आहे ते स्वर्गात आहे. त्या ठिकाणी आपल्याला खरा आनंद मिळणार आहे. पृथ्वीवर आपण परके आणि प्रवासी आहोत असं म्हटलं आहे. प्रवासी आहोत, थोड्या वेळासाठी आहोत आपण. प्रवास म्हणजे तात्पुरतं. बघा, आता आपण एखाद्या ट्रेननी जर प्रवास करत आहोत, आपल्याला एका विशिष्ट ठिकाणी उतरायचं, आपण उतरून जातो. मग ती सीट गेली, ती गाडी गेली, सर्व काही आपण निघून जातं ते. आपण काय आयुष्यभर त्याच ट्रेननी प्रवास नाही करत, कारण ते टेम्पररी असतं. त्याचप्रमाणे आपलं जे आयुष्य आहे, आपलं हे घर आहे पृथ्वीवरचं, हे टेम्पररी आहे, तात्पुरतं आहे. एका विशिष्ट कालासाठी आपण ह्या जगामध्ये आलो आहोत, परंतु आपलं सार्वकालिक जे घर आहे ते स्वर्गामध्ये आहे. आणि येशूने सुद्धा म्हटलं आहे की मी तुम्हाला अनाथ असं सोडणार नाही, तर मी तुमच्यासाठी काय करतो, जागा तयार करायला जातो. जागा तयार करायला म्हणजे राहण्यासाठी जागा तयार करायला जातो. आपलं जे घर आहे ते त्या ठिकाणी स्वर्गामध्ये आहे. आमचं खरं घर जे आहे हे स्वर्गीय घर आहे. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, फिलिपैकरांस पत्र याचं 3रा अध्याय 20वा वचन, Philippians chapter 3 and verse 20. आपले नागरिकत्व तर स्वर्गात आहे.
परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.